नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण मेथांबा कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कैऱ्यांचे काप. कैरीच्या साली काढून आपण त्याचे काप केलेले आहेत. अर्धा वाटी गूळ, 1 टीस्पून गोडे तेल, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून मेथीच्या बिया, 1/4 चमचा हळद, अर्धा टीस्पून मिरची पावडर, 1/4 टीस्पून मीठ आणि 1 कप पाणी. सर्वात प्रथम गॅसवर कढई ठेवूया. त्यात 1 टीस्पून गोडे तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून मेथीच्या बिया आणि 1/4 टीस्पून हळद टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. यामध्ये 2 कैऱ्यांचे काप टाकूया. सर्व साहित्य मिक्स होईपर्यंत हलवून घेऊया. यामध्ये अर्धा टीस्पून मिरची पावडर आणि 1/4 टीस्पून मीठ टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. यामध्ये 1 कप पाणी ओतूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया. कढईवर झाकण लावून सर्व साहित्य आपण मंद आचेवर 4 ते 5 मिनिटे शिजवून घेणार आहोत. झाकण काढूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया. यामध्ये अर्धा वाटी गूळ टाकूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया. मंद आचेवर आपण गूळ वितळवून घेणार आहोत. कढईवर झाकण लावून सर्व साहित्य आपण मंद आचेवर अर्धा मिनिट शिजवून घेणार आहोत. झाकण काढूया आणि सर्व साहित्य हलवून घेऊया.
गॅस बंद करूया. मेथांबा पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण तो हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. मेथांबा तयार. मेथांबा हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे तो चांगला टिकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.